आपले प्रदेशाध्यक्ष ठाकरे साहेब यांचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो हे आज नाशिक आणि नगर या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे मतदारसंघ आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार आहेत या ठिकाणी जे भेटी घेत आहेत तिथे मेळावा घेत आहेत त्यांची मिटिंग घेत आहे आणि त्या निमित्ताने आपल्या देखील कोपरगाव मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आपला या मतदारसंघामध्ये असलेली परिस्थिती आणि पुढची जे काही आपल्या निवडणुकीची वाटचाल आहे ती कशा पद्धतीने त्या ठिकाणी करायची हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आपल्याला पुढच्या मिळाव्यासाठी देखील मार्गदर्शन करणं कशा पद्धतीने आपण नियोजन करावं तो आपण जे काही गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या कोकणगाव मतदारसंघामध्ये गेलेलो देखील आढावा त्यांनी देखी। घेतलेला मी तटकरे साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीने आश्वासन करतो पुढचा आमदार आपले सरकार येणार आहे आणि मुख्यमंत्री पण दादा होणार आहे असं या ठिकाणी अशा पद्धतीने आम्ही सर्व कामाला कोपरगाव मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर माध्यमातून आपल्या सर्व मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांच्या माध्यमातून कोपरगाव मतदारसंघामध्ये बंदोज असा विधी आणि पूर्ण मतदारसंघाचा कायापालट कसा झालेला आहे हे आपण त्या ठिकाणी बघू शकतो आपण पूर्ण मतदारसंघाचा देखील पायापॉलट झालेला आहे असं बघू शकतो आणि पूर्ण जे काही श्रेय आहे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे ते शक्य झाले तसेच आपले उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री दादा यांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले आणि म्हणून विकासाच्या बाबतीमध्ये कोणी अजितदादांचा त्या ठिकाणी हात धरू शकत नाही परंतु नुसतं विकास नाही परंतु आजीदा अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या सर्वांना या निवडणुकीला सामोरे जायचं आणि आपल्याला तो निकाल घ्यायचा जशा पद्धतीने आपण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण जोश लावून पूर्ण ताकद लावून आपण मला निवडून आणलं त्याच जोशामध्ये आणि त्याच ताकदीने आपल्याला या ठिकाणी उतरायचं आणि मला निवडून आणून आपल्या अजितदादांचे हात बळकट करायचे आणि म्हणून आता जो काही कालावधी हो राहिलेला आहे या कालावधीमध्ये आपण जे काही काम आपल्या मूल मध्ये आपल्या गावामध्ये आपल्या शहरामध्ये जे केलेलं आहे हे आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवायचे ज्या काही योजना आता मी अजित अजितदा या अर्थसंकल्पामध्ये घोषणा केलेली आहे त्याचे जाहीर केलेले आहे याच्या जे काही माहिती असेल त्याचे फॉर्म असतील हे मतदारांपर्यंत पोहोचवायचे त्याचे जे लाभार्थी त्याच्यापर्यंत पोहोचून त्याचा लाभ त्यांना मिळवून देण्याचं काम आपण या दोन महिन्यामध्ये करायचं आहे आता आपले काम भरपूर झाले याचा फक्त प्रचार प्रसार आपल्याला करायचा शासनाच्या माध्यमातून योजना भरपूर जाहीर झालेल्या याचा लाभ फक्त त्या लाभार्थ्यांना मिळून द्यायचा आणि समोर त्यांना बोलायला कुठलीच जागा नाही समोरचे लोक काहीतरी गुलतापा देऊन आपल्या सर्वांच त्या ठिकाणी लक्ष विचलित करतील आणि म्हणून आपल्या सर्वांना त्या पद्धतीने काळजी <coughs> करायचे आहे आपल्या या सर्व योजना सर्व कामपंथांपर्यंत पोहोचून अजितदादांचे हात कसे पडत होतील यासाठी आपण सर्वांनी काम करायचे संघटनेच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला जबाबदाऱ्या ज्या ज्या पदिक पदाधिकाऱ्यांना दिले आपण सर्वजण पार पाडतच आहोत परंतु नव्याने काही जे काही पदाधिकारी आपल्या आले काही कार्यकर्ते आपल्या बरोबर आले त्यांना देखील नवीन जबाबदारी आपण या काळामध्ये दिला आपण सर्वांनी मिळून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा विचार आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्य पोहोचून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस तळागला चिन्ह हे लोकांपर्यंत केलेलंच आहे परंतु लोकांच्या मनामध्ये जे काही संग्रम आहे तो संग्रम कुठे न ठेवता आपलं काम त्या ठिकाणी पोहोचून आपल्याला त्यांचं मन जिंकायचं आहे अशा पद्धतीचं काम आपण सर्वांनी करावं अशा पद्धतीची विनंती करतो आपल्या सर्वांना तटकरे साहेबांचे विचार त्यांचं मार्गदर्शन या ठिकाणी ऐकायचे म्हणून जास्त वेळ न घेता मी आपल्या सर्वांना जे काही तटकरे साहेब या ठिकाणी सांगाल ते आपण लक्ष आप देऊन ऐकावं त्या पद्धतीने आपल्याला पुढे कामकाज म्हणजे या दोन महिन्यामध्ये प्रचार आहे काम करायचंय आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी त्या मेळाव्यामध्ये दे लक्ष देऊन ऐकावं एवढी विनंती करतो आपण सर्वजण त्यांनी या मेळाव्याला थोडासा विलंब झाला आपण सर्वजण एवढ्या वेळ त्या ठिकाणी थांबून राहिले याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि दोन शब्द थांबवतो धन्यवाद